सर्व गंगावेश तालमीचे पहलवान या ठिकाणी उपस्थित आहेत, वस्ताद पण आहेत. एकंदरीत हे पूर्ण खुराक टाकलेला आहे. अशा
जे माननीय आमदार अमोलसाहेब महाडिक यांनी जे मातीसाठी लागणारं खुराक आहे, जसे ते तेल झालं, दूध झालं, काव, कापूर आणि जे हळद वगैरे दिलंय, त्याचं आम्ही मातीत आज मिश्रण करून ते मातीचं आम्ही पोषण करतो की जे वर मागच्या 1.5 वर्षापाठीमागं बंद होतं ते आता पैलवान मंडळींनी किंवा आपल्या आमदार साहेबांनी जे सुरू केलंय, हे सगळ्यात महत्वाचं संग्राम कांबळे त्यांनी पुढाकार घेऊन हे सुरू करण्याबद्दल त्यांचं मोलाचं सहकार्य आहे.
मंडळी, आता मी खासबाग कुस्ती मैदानमध्ये आलेलो आहे. ऐतिहासिक असं खासबाग मैदान आहे, तुम्हाला माहित आहे. आणि गेले काही दिवसापूर्वी इथे खूप मोठा अपघात झाला, आगीमुळे हे खूप मोठं नुकसान झाले, पूर्ण जळालेलं केशवराव भोसले नाट्यगृह हे पण जळाले. आता डागडुजी चालू आहे आणि यासाठी आंदोलन करावं लागलं की खासबाग मैदान पहलवानांसाठी खुलं करावं, कारण की खूप मोठं या पूर्ण केशवराव भोसले नाट्यगृहाची वस्तू या खासबाग मैदानमध्ये टाकण्यात आलेले. त्याच्यानंतर आंदोलनानंतर ते काढण्यात आलेले आहेत आणि डागडुजी करण्याचं प्रयत्न तर चालूच आहे. आता सर्व पहलवान मंडळी आलेत आणि खुराक टाकायचं काम चालू आहे. ते व्हिडिओच्या माध्यमातून पहलवान खुराक कसे टाकतात ते दाखवणार आहोत. विषय म्हणजे तालमीचा खुराक आपण तर बघितलेला आहे, परंतु एवढ्या मोठ्या मैदानचं, ऐतिहासिक खासबाग मैदानाचं खुराक काय टाकतात ते आजच्या व्हिडिओतनं बघणार आहोत. चला सुरुवात करूया. आता खुराक टाकायचं चालू आहे खासबाग मैदानामध्ये आणि हे लिंबूचे पोते वगैरे सगळे घेऊन आले. तिकडे काय काय आले, मला तसं यायला उशीर झालाय, काय घेऊन चालल्यात. इथं माऊलीदा पण आहेत, बाकी सतपाल पहलवान आहेत आणि इकडं केशवराव भोसले नाट्यगृहाचं पण काम चालू आहे. तेल खुराक टाकायचं चालू आहे म्हणा. <laughs> भरपूर आणला घेऊ. दूध दूध पण गोकुळ दूध, तेल भरपूर तेल. काय कशात तेल असते पहलवानी?
सरकी दिलाय बहुतेक.
वेगळं पण तेल टाकतात ना काहीतरी? होय, वेगळं पण तेल टाकतात ना याला. कुठलं तेल टाकतात?
गोड तेल हा, मोहरी नाही वापरत.
मोहरीचं तेल नाही? नाही, काही काही ठिकाणी वापरतात, चांगलं असते म्हणून. आणि बरंचसं काय काय आपण बघू आता काय हे सगळ्या रिक्षात नाही हे काढा. सगळी पहलवान आहेत, दुरुस्ती चालू आहे. अशा पद्धतीनं मैदान झालेलं आहे, तयार आहे. फक्त आता खुराक टाकायचं चालू आहे, कारण काय खुराक नसले खूप गवत वाढलेलं, त्यामुळं इथं आंदोलन पण करण्यात आलेलं. त्याच्यानंतर प्रशासनाने हे मोकळं केलेलं आहे पहलवानांसाठी. आणि तिकडं केशवराव भोसले नाट्यगृहाची दुरुस्ती चालू आहे आणि पूर्ण जळालेलं तुम्हाला माहीत आहे, खूप मोठी दुर्घटना घडलेली, तेव्हापासून हे मैदान बंदच होतं आणि खूप.
खूप नुकसान झालेलं आणि आता हे काम चालू आहे यांचं. पिलर पण उभा केले, हे पण होईल काम. हे सर्व पहलवान आलेले आहेत आणि पहलवान जे काय खुराक लागते ते विश्वासदादा पण आहेत या ठिकाणी. वस्ताद गंगावेश तालमीचे सर्व पहलवान आहेत आणि खुराक टाकायचं चालू आहे इकडं. पहलवानांचं पण इकडं कचरा वगैरे जे काय गवत वाढलेले, पूर्ण गवतानं भरलेलं, त्यामुळे स्वच्छता पूर्वी केलेली आहे, पण अजून परत एकदा त्यांनी करायचं चालू होतं, कारण प्रॅक्टिस करता येत नाही. खुराक असला तरच चांगलं प्रॅक्टिस करता येते. आणि इथं सर्व पहलवान यांची तयारी चालू आहे, लिंबू वगैरे कापत आहेत. आणि लागणारं साहित्य म्हणलं तर हे तुम्हाला आपण व्हिडिओच्या माध्यमातून आधी पण बघितलेलं आहे, काय काय लागतंय. तेल लागतंय, मोहरीचं तेल असलं चांगलं, परंतु हे कॉटन ऑइल आहे, हळद आहे, लिंबू आहेत भरपूर आणि काव आहे. आता हे सर्व पहलवान इकडे कटिंग करतायत लिंबू आणि बाकीचे पण पहलवान आहेत, वस्ताद आहेत या ठिकाणी. स्वच्छता चालू आहे. त्याच्यानंतर आपलं जे काही मिक्स करणार आहेत ते व्हिडिओच्या माध्यमातून बघू. सर्व पहलवान उपस्थित आहे या ठिकाणी. लिंबू वगैरे भरपूर पोते आणलेले आहेत, त्यामुळे खुराक भरपूर असणार आहे. आणि इथं दूध आहे, दुधाचं पण काम, दूध दही वगैरे टाकत असतात खुराकामध्ये. आणि बघू शकता तुम्ही सर्व या ठिकाणी पहलवान मंडळी आहेत काम करायला. आणि अशा पद्धतीने हे गवत कटिंग पण केलेलं आहे. काय खूप खूप गवत वाढलं आपल्या या आंदोलन होतं त्यावेळेस आपण मैदानाला होतो बाहेर गावी, त्यामुळे आपल्याला येता आलेलं नाही. आणि वस्ताद विश्वासदादा हरगुले पण या ठिकाणी उपस्थित आहेत, माऊलीदा जमदाडे आहेत, बरेचसे पहलवान आहेत उपस्थित या ठिकाणी. या ठिकाणी जे पांढरं दिसतंय ना, हे कापूर आहे आणि दूध आहे, कापूर दूध आणि हे लिंबूवाचं भरपूर पोते आहेत. सगळे पहलवान आहेत या ठिकाणी, उकरून घ्यायल्यात, माती खाली वर करायल्यात, जे काही व्यवस्थित मिक्स होईल या उद्देशानं. पहलवान का दोघं भाऊ पण आहे म्हणा इकडं. ठीक आहे, आणि कुठं आहे तिसरा? हा, हे तिघं पण आल्यात बघा भाऊ, मस्त इथंच आहे. किती दिवस झाले इथं? छान छान, बरं वाटते ना कोल्हापूर? हा. सुरुवातीला पाणी मारून घेण्यात येत आहे, कारण की खूप सुकलेली आहे माती, कित्येक दिवस झालं हे बंद होतं. पाण्याची सोय तिकडं आहे. मग सगळी पहलवान कामाला लागलेली आहेत या ठिकाणी. राष्ट्रीय चॅम्पियन पहलवान श्रीनाथ गोरे आहे तिथं काम करायला. आणि दूध आहे बघा, भरपूर दूध वगैरे आहे या ठिकाणी, हळद आहे. तसं हे एवढं मटेरियल सुद्धा कमी पडणार, कारण की आपण तालमीत एवढं मटेरियल असतंय. आणि हे तर खास बाग मला वाटते तालमीचे मातीतले आकडे 110 बसतील एवढं मोठं हे आहे, तरी पण आहे, नसल्यापेक्षा असलेलं चांगलं आणि खूप चांगलं आहे. उपमहाराष्ट्र केसरी पहलवान प्रकाश बनकर पण आहेत. बाबूराव आपले चालू आहे मेहनत.
तर सर्व पहलवान आहेत, मेहनत चालू आहे, यांची प्रॅक्टिस पण चालू आहे आणि आखाड्यामध्ये खुराकाचं काम पण चालू आहे. उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर आणि माऊलीदा जमदाडे, बाकीचे सगळे पहलवान उपस्थित आहेत. गंगावेस तालमीचे पहलवान, वस्ताद मंडळी आहेत. इकडे चालू आहे बघा पाणी आणायला, ही सगळी पहलवान आहेत. काय पहलवान, काय वाटते, भारी वाटतंय का बऱ्याच दिवसानंतर खासबाग मैदान पहलवानासाठी खुलं होत आहे? आणि ज्यांना कोणाला माहित नाही पहलवानी खुराक कसं टाकतात आखाड्यात, तर हे व्हिडिओ बघून तुम्हाला लक्षात आलं. आपण एकदा मानच्या तालमीमध्ये असं खुराकाचा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ बनवायला सुद्धा खूप मेहनत लागते बरं का, सुरुवातीपासून सगळं रेकॉर्डिंग घ्यावं लागतंय. आणि कापूर पण आहे, जे पांढरं दिसते पहलवानाच्या हातात ते कापूर आहे. आता सुरुवातीला असं हळद टाकलं जातंय, पुन्हा हळदीनं हे एक लेअर दिला जातोय. हळदीवरनं कापूर दिलं जातं, त्याची एक लेअर असते. सुगंध पण मस्त यायला या हळदीचा.
महाडिक समूहचा आभार माना पहलवान सगळ्यांनो, हे आपल्याला देतोय तोच आपला
खुराक टाकायचं काम चालू आहे तिकडं. वस्ताद आहेत ना तुम्ही रिअल मध्ये आता पहलवान आहेत का नाही माहित नाही, परंतु चांडाळ चौकडीमध्ये सुद्धा यांनी भूमिका केली. पहलवानाच्या सॉंगवर पण एक गाणं मध्ये त्यांनी वस्तादाची भूमिका केलेली आहे. वस्ताद नमस्कार.
राम राम.
राम राम. तर हे खासबाग मैदानामध्ये ते आलेले आहेत आता. वस्ताद तुम्ही स्वतः पहलवान आहे का? तुम्ही वस्ताद एक तुमची एक मी सॉन्ग बघितलं भरत लिमन वगैरे यांच्यामध्ये.
हो, मी मोतीबाग तालमीला साधारणपणे 85 ते 88 विष्णूजी जोशीलकर महाराष्ट्र केसरी झाली त्या वर्षीपासून एक अनिर्णित कुस्ती राहिली होती इथं.
म्हणजे तुमची कुस्ती इथं झालेली?
हो, बाला रफिक आणि या दोघांची, अप्पालाल शेख आणि सतीश मांड्या यांची अनिर्णित कुस्ती झाली इथं.
तुम्ही
त्यावेळेपर्यंत मी इथं मोतीबाग तालमीला होतो.
प्रॅक्टिस करता. तुमच्या कुस्त्या कधी कोणाबरोबर झाल्या का?
हो,
इकडे बघा, या साईडला.
आम्ही ह्या भागामध्ये होतो, पण कुस्ती आमच्या तिकडे शालेय कुस्ती खेळायचो आम्ही, मैदानी कुस्त्या नाही खेळलेलो.
तुमचे बरेचसे मी ह्याच्यात बघितलेले शॉर्ट फिल्म मध्ये.
हो, धन्यवाद.
मस्त करताय. आणि तुम्ही पहलवान सॉन्ग वर पण केलं, भरत लिमन याच्यामध्ये सॉन्ग बघितलं.
हो, आमचं गब्बर म्हणून अल्बम सॉन्ग आहे आणि चांडाळ चौकडीच्या करामती ही आमची महाराष्ट्रभर गाजलेली वेब सिरीज आहे. त्याच्यामध्ये मी रामभाऊचा सासरा, रिटायर फौजी अण्णाचा रोल केलेला आहे. म्हणजे तसं रक्ताने मी पैलवान आहे आणि मला अभिमान आहे या महाराष्ट्रातल्या तांबड्या मातीचा. आज योगायोगाने कोल्हापुरात आलो होतो आणि राजांच्या मातीवर आज प्रक्रिया होती. आज माझ्या दृष्टीने कोल्हापूरमध्ये आल्यानंतर सगळ्यात महत्वाचं काम जर झालेलं असेल किंवा मला बघितलेला आनंद बघायला मिळाला असेल, ही जी दुरावस्था झाली होती खासबाग मैदानची, हे एक नंबर आहे, परत नंदनवन केलंय आणि या पैलवान मंडळींनी इतिहासाच्या कामात परत हातभार लावलाय. भाग्यवान आहेत हे पैलवान. या खासबाग मैदान पाहण्यासाठी भारतातून लोक येतात. आपण ह्या महाराष्ट्रात जन्मलो, ह्या तांबड्या मातीत जन्मलो आणि ह्या मातीची सेवा करा ह्या पोरांना मिळाली. हा सगळ्यात आजचा आनंदाचा दिवस मला वाटतो.
परत 5-6 महिन्याने किंवा वर्षानं परत टाकण्यात जाईल, कारण मैदानं जर होत राहिले तर परत परत खुराक टाकलंच जातंय. परंतु आता गेले काही दिवस मैदान या ठिकाणी झालेलं नाही, त्यामुळं आणि आपले ज्यावेळेस 5 लाख सबस्क्रायबर होते ना, आपण त्यावेळेस एक छोटंसं मैदान घेऊ आपण या ठिकाणी लहान आपल्या याच भागातल्या पहलवानाचे एक माझा एक प्रयत्न असणार आहे की आपण एखादं मैदान इथं घ्यावं. 5 लाख आपले सबस्क्रायबर कंप्लीट झाले की आपण एक मैदान घेऊ मस्तपैकी. इकडं तेल मिक्स करायचं चालू आहे आणि इकडं पाणी टाकायचं काम चालू आहे आणि इकडं मिक्स करण्याचं काम चालू आहे. ऍक्च्युली मोहरीचं तेल टाकलं तर अतिशय उत्तम, परंतु आता या ठिकाणी सरकीचं तेल टाकलं जातंय आणि इकडं हळद पण टाकल्या जाते, लिंबू पण टाकल्या जाते. सर्व पहलवान उपस्थित आहेत. पहलवानांचं प्रॅक्टिस चालू आहे, बैठका चालू आहेत.
प्रोसिजन हे आहे की जे माननीय आमदार अमोलसाहेब महाडिक यांनी जे मातीसाठी लागणारं खुराक आहे, जसे तेल झालं, दूध झालं, काव, कापूर आणि जे हळद वगैरे दिलंय, त्याचं आम्ही मातीत आज मिश्रण करून ते मातीचं आम्ही पोषण करतो की जे वर मागच्या 1.5 वर्षापाठीमागं बंद होतं ते आता पैलवान मंडळींनी किंवा आपल्या आमदार साहेबांनी जे सुरू केलंय आणि त्यांनी दिलंय त्याबद्दल ते आम्ही आता आज सगळं खुराकाचं नियोजन केलंय.
तर जे आतापर्यंत जे थांबलं होतं काम त्याला सपोर्ट जे महाडिक साहेबांनी केलं, तुम्हाला त्याबद्दल काय म्हणायचं?
त्यांचा आभार मानतो आम्ही आमच्या गंगावस तालीम आणि सगळ्या पैलवान मंडळीतर्फे अमोल साहेबांचा मी आभार मानतो, कारण का त्यांनी सपोर्ट दाखवला आणि आम्हाला जे उपलब्ध करून दिलं खासबाग मैदान त्याबद्दल मी त्यांचे सर्व पैलवान मंडळीतर्फे आभार मानतो.
हे जे आता जे मिसळ आहे याच्यामध्ये, त्यामुळे काय परिणाम होतो, त्यामुळे काय घडतं?
कसं असते, आपण आपल्या शरीराला जसं खुराक देतो तसं ते मातीचं एक खुराक असते, त्यामुळं माती पौष्टिक राहते आणि माती चांगली राहते, हे सगळ्यात महत्त्वाचं. मातीतनं पोषण मिळतं ना, त्यामुळे ते माती चांगली राहते.
कधीपासून या ठिकाणी कुस्त्या रंगणार आहे?
आता झाले तुमच्या समोर दिसतंय सगळं चालू आहे. आता इथून पुढे कुस्त्या नेमक्या पक्क्या रंगतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं संग्राम कांबळे त्यांनी पुढाकार घेऊन हे सुरू करण्याबद्दल त्यांचं मोलाचं सहकार्य आहे. आणि इथून पुढं रोज तुम्हाला सकाळ संध्याकाळ दोन्ही टाइम 150 मुलं तरी इथं सराव करताना दिसतील. जे 1.5 वर्ष बंद पडलेलं ते आता रोज तुम्हाला इथं शड्डू घुमलेला दिसेल. हे एक चांगलं झालंय कोल्हापूरसाठी आणि सर्वात महाराष्ट्रातल्या पैलवानासाठी हे चांगले झालेलं आहे. आणि महाडिक परिवाराचं, अमोल महाडिक साहेबांचं मी सगळ्या पैलवानातर्फे पुन्हा एक आभार मानतो.
भारी वाटलंय की आज हे सर्व या ठिकाणी चालू आहे, पहलवानांचं प्रॅक्टिस वगैरे होणार आता उद्यापासून सुरुवात. आणि खरोखर ज्यांनी कोणी आंदोलन केलं त्यांना कौतुक केलं पाहिजे त्यांचं. हे सर्व पहलवान मंडळी असो, संग्राम कांबळे, परत Khasbag कुस्ती कमिटी असो, मान्यवर असो, सर्वांचं कौतुक आहे. त्यांच्यामुळे आज हे यश आलेलं आहे आंदोलनाला आणि पहलवानांसाठी खुलं झालेलं आहे. सर्व गंगावेश तालमीचे पहलवान या ठिकाणी उपस्थित आहेत, वस्ताद पण आहेत. एकंदरीत हे पूर्ण खुराक टाकलेला आहे. अशा पद्धतीनं सर्व पहलवान उपस्थित आहेत. तर आता खासबाग मैदानमध्ये आलो आपण. पूर्ण तालमीतील जे खुराक टाकलं जातंय तालमीतील मातीसाठी, त्याच पद्धतीनं खासबाग मैदानामध्ये maticha khurak टाकलेला आहे. लिंबू आहे, काव आहे, त्यात ताक असो, कापूर असो, हळद असो, दूध, ह्या सगळ्या गोष्टी जे टाकलेल्या आहेत आपण ते व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेलं आहे. आणि खरोखर कौतुक आहे या सर्व पहलवानांचं, यांच्या आंदोलनामुळे, यांच्या त्याच पद्धतीनं संग्राम कांबळे सर असो, यांच्या आंदोलनाला यश ए बाबा, ए बाबा. तर या सर्व पहलवानांच्या सहकार्यानं आज हे खुराक टाकलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.